बाबू, का कुलून लाला मा तू? मम्मीची आठवण येत आहे तुला? डुडू डुडू प्यायला येत आहे मम्मीची आठवण?
<laughs> रोशनी, अय रोशनी वा, ते पाय आपली बाई पाय, आपली बाई पाय त्याकडे कशी पाहते. <laughs> स्माइली बाई वा कशी पाहते त्याकडं. <laughs>
हो ना, माहित आहे मला, माझं लक्ष आहे म्हणूनच जाणून बुजून बोलून राहिली जी मी याच्यासोबत. ते रागानं पाहते, गुर्रव गुर्रव पाहते. याले जर घेतलं ना मी ना तर ते घेऊ नाही देत. आ त्याला बोकड बाकड करते. मग दुपारून बी तशीच करते ते. दुपारून घेतलं घेतलं नाही याले तर का नाही माय मांडीवर पहिलेच येऊन बसते. आपण जर घ्यायला गेलो तर घेऊच देत नाही. आता तुम्ही आणून ठेवलं का नाही माय मांडीवर, तर माझ्याकडे पहा आता कशी पाहून राहिली एकड्या नजरेनं. <laughs>
<laughs> हे कोणती भाषा हो याची वाली? हा, काय झालं हो बाई स्माइली? तुला घेत नाही का मा मम्मी? घेत नाही तुले? हा, मारू का तिला, मारू का? हा, मार खाण्याजोगतीच आहे तशी तुझी मम्मी. चांगलं असं वाटते कधी कधी कुतडा धरून इले.
का बरं कुतड आले? सांगतो मग कसं राहते तर. मला शिकू राहिले का तुम्ही? कुतडाचं तेवढंच येते तुम्हाला, दुसरं काम कोणतं आहे? या आधी स्वतःच्या अंगाला मारून घेत जा, एवढंच जर खाज आहे तुम्हाला मारायची तर अंगाला मारून घ्या आले. माझ्या अंगावर हात गीत टाका ना, लक्षात ठेवा. हा, माझ्यासारखी वाईट नाही मग कोणती.
अहो जीप रे, मजा काही सहन नाही होत. मजा केली ना तुझी वाली.
हा, काय सांगता नाही येत तुमचं आलं. मजाक मजाक करू करू ना दोन तीन मागून ठेवू नाही देत आणि म्हणता मजाक केली, मजाक केली. आणि मारू नाही घेते मग खरोखर आणि मजाक केली म्हणते. पा, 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 हे पा. <laughs> हे पा कशी चिडून राहिली. <laughs> मग ते पा, ते पा, ते पा. ए बाई, बोकडू नको बरं त्याले. नको की करू ते आले. लहानसं लेकरू आहे ते, लाजूक राहते त्याची वाली स्किन. तिला घ्याजी, घ्याजी तिले जेवढं घ्या बरं, बोकडन गिकडन हे. लय बोकड दे पट्टी, त्याले येडं साडस करते.
ये बाई स्माइली, ये, ये, ये इकडं, ये, ये, ये. मग चॉकलेट देईन बाईले मस्त, हा, छान छान चॉकलेट. ये गाडीवर बरोबर जाऊ मग आपण, ये बरोबर जाऊ मग आपण, ये. काय आता बाईले घ्या लागलं मध्ये. हा, मी घेतो म्हटलं या पोराले थोडंसं मस्त पाहिजे टुकू टुकू. हा, मस्त. आणि त्याला जर त्याच्यासोबत जर आपण हसलं ना तर ऊ ऊ करते मस्त. आई कुठं गेली बा? आई आलीच नाही अजून, कुठं गेली? तुला जायचं आहे का ना अक्षित लावलं त्या भावाले जातो म्हणतो ना? हा, का उद्या लावशील?
जातो ना जी, अक्षित लावतो लावतो म्हणून किती दिवस झाले. आ हे आपल्या घरच्या कामानं होऊनच नाही राहिलं जाणं. रोशन किती वाट पाहत असन, अक्षित लावाले आली नाही म्हणत असन रोशनी. आ पण एकटं आईले सोडून जाऊशा वाटत नाही, कामाधामा सोडून. आता याच्या आईची काल तब्येत बिघडली आहे, बाबूच्या आईची म्हणजे ज्योतिताईची, तर त्याच्यामुळे मग कालही जाणं झालं नाही. आता आज जातो म्हणलं कसंही करून. तर त्या आई गेल्या ना कौसू काकूच्या घरी ज्योतिताईचे कपडे आणायला, कपडे नाही आहे त्याईले घालायले. तर आता झोपून आहे ज्योतिताई आणि ते झोपल्या, हे पोरगं उठलं. आता याले जर तिथंच ठेवलं तर त्याची झोप मोडून एक दवाखान्यातून आल्या त्या, दवाखान्यातून आल्याले बरोबर नाही ना काही नाही तब्येत, झोपल्याच नाही म्हणते न रात्रभर आई सांगे ना, म्हणून मग का नाही याले घेऊन आली मी इकडं. आता आल्यावर यायले आई आल्या का मग मी जातो.
लवकर येतो तिथं, झामल झामल करत नको बसतो, नाही तर पालारा लावशील माय बरोबर तिथं.
समजते ना जी मले, एवढी अनपढ नाही आहे काही मी.
काय पहिलेच सांगून राहिलो तुले, नाही तर बसशील जाऊन तर येशीलच नाही 2-3 दिवस. मग काय सांगता येते? तू येई म्हणत आहे बाई, तर बाई आपली राहिली नाही. इकडलं पहिलेच आपल्या घरी बरोबर नाही आहे वातावरण. हा, आईकडून होते का एकटीकडून? तू आहे म्हणून बरं तरी आहे तिले, नाही तर दमछाट झाली असती तिची मग, नाही तर काय.
नाही राहत ना, माहित आहे ना मले, समजते ना, म्हणून तर थांबली आहे. काय म्हणलं असतं मग मला आईनं? आईनं म्हणाले मा इकडं आणलं का बाई रोशनी, याले इकडं आणलं का? उठलं का होतं का हे पोरग? हो ना आई, उठलं उठलं आणि कुन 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 करायला लागलं होतं आणि जोरा जोरात रडून राहिलं होतं. ज्योतिताई झोपल्या आहेत, मग मी का नाही घेऊन आली त्याला इकडं. मी म्हटलं अजून उठून जाईन त्या, ते इकडं आणलं मग माझ्या रूम मध्ये. हे पोरगी लढून राहिली तर मग हे आले तर यायनं घेतलं इले. मी झालं का, तुम्ही आणले का कपडे गिपडे? आ ज्योतिताईचे येतो म्हटलं, मी साडी माडी घालतो, नाही तर मग एखादी ड्रेस म्रेस घालतो आणि जातो म्हटलं, रोशनले अक्षित लावून येतो बा. वाट पाहत असन ना जिथं गेलीच नाही ना मी. मला वाटलं बाई तू गेलीच खरं. आ हे पोरग झोपलाय म्हटलं, इले बाईले घेऊन गेलीच खरं म्हणलं. तू जाय ना, जाय ना, जाय जाय, दे त्याला माझ्याजवळ दे आणि जाय आणि अक्षित घेऊन जाय, जाय बरं जाय, ये लावून. आ राहशील का हो बाई तू रोशनी मग? आ ती माय राय म्हणून तर राहू का? पाय बा त्या मतानं, मी नाही म्हणत बापा तुले काही. मी काय नाही म्हणू बापा, उद्या म्हणशील मला माझ्या सासूनच म्हणलं नको राहू. <laughs> नाही जी आई, मला माहित आहे ना, मी काय राहणार आहे का? आपल्या ज्योतिताई हाय इथं आणि तुमच्यावर एवढं टाकून जा तिथं थोडी राहणार आहे मी. येतो ना, येतो येतो, अक्षित लावतो आणि लगेचच येतो. ये मग, जा जा, लवकर लावून ये मग, अंधार होईन बरं. आताचा अंधार कमी आहे. जा, याले घेऊन जाय, जाय रे सूरज, तिल पोरील घेऊन ते आल्या सोबती तिले.
येतो मी, पण मी घरात नाही येणार हा. मी बाईले घेऊन का नाही बाहेरच थांबी तिकडे बंडीवर. तू त्या भावाला अक्षित लाव आणि ये सोबती, येतो मी लगेच, घरात नाही येणार मी.
अहो पण 3 महिने एवढ्या दूर का हो? लय दूर होऊन राहिलं ना 3 महिने म्हणल्यावर. आ हो हो सागरचे बाबा, आणि साधं सिंपल लग्नही म्हणते. आ आता आपल्या पहिल्या पोरीचंही चांगलं लग्न झालं, पोराचं तर आपलं असंच झालं म्हणा. आता हिचंही मन असं चांगलंच लग्न करायचं. हे पोरगी काय म्हणते ना काय नाही का, काय माहित का तिचं म्हणणं.
हो, आता लग्न काढायला गेलो होतो, मुहूर्त काढू बा म्हटलं, पण ते बोलतस सांगितलं त्या पंडितनं, बोलतस सांगाले. आणि हिच्यावर होणाऱ्या सासूचा तर बापा लयच विश्वास दिसला त्या बाईचा, ही निंबाईचा. मग काय म्हणता येते त्याच्या समोर? 3 महिने म्हणे तर मग ठीक आहे बा म्हणलं, जाऊ दे म्हटलं, आपल्यासाठी बरं आहे ना, हे पोरीचं शिक्षण होऊन जाते पूर्ण. हा बाई, अभ्यास करतो चांगला आहे का बाई संध्या? तुझ्या हे बी होऊन जाते मग, परीक्षा गिरीक्षा होऊन जाते. तुझी इच्छा होती ना पूर्ण करायचं फायनल इयर, ते बी होऊन जाते ना मग 3 महिने थांबलं तर.
हो ना बाबा, माय काही हरकत नाही आहे, हरकत नाही आहे माईवाली. आणि साधं लग्न म्हणते तर ठीक आहे ना मग, असं काही जरुरी आहे का? जीवापेक्षा जास्त पलीकडे थोडी आहे लग्न, असं म्हणजे थाटामाटातच केलं पाहिजे बा म्हणून.
पोराच्या बाबाची तब्येत नाही बरोबर आणि तुमची बरोबर नसती तब्येत तर मी काय थाटामाटातच केलं असतं का? करायला बरोबर आहे त्यावाल्या पोराचंही बी मग. हा, तर जाऊ दे ना मग, त्याच्या हिशोबानं होऊ द्या. लग्न साधंही असो का थाटात असो, कसं म्हणते तर करू द्या त्याच्या हिशोबानं. त्याचं पाहून करन ना ते बी. आपलं असतं त्या ठिकाणी तर आपणही आपल्या हिशोबानंच केलं असतं मग.
तयार आहे ना बाई मग? हा, साधं सिंपल लग्न करायला तयार आहे ना बाय बा, मायवाली काही हरकत नाही. मी तर पैसे गिसे लावायला तयार आहे, काही नाही. अन जाऊ दे ना मग, साधं करते तर करू दे. तेच पैसे तुमच्या दोघांचे कामी येते समोर. हा.
नाही नाही बाबा, पैसे गिसे नाही पाहिजे ना, काहीच नाही पाहिजे. जसे ते म्हणते ना तसं करा, त्याच्या तब्येतीच्या हिशोबानं. जाऊ द्या, असं काही नाही आहे मला मग थाटातच केलं पाहिजे म्हणून. मी साध्या याच्यात खुश आहे.
जाऊ दे, जाऊ दे, आता ते पोरगी म्हणते ना साधंच करा म्हणून, जाऊ दे मग, होऊ द्या, त्याच्या हिशोबानं होऊ द्या. पण मग 3 महिने लयच होते हो लेट. एवढे महिने लग्न जुडून ठेवता येते का हो? आणि ठेवता येते पण भेवाही लागते मा. कोणी काही सांगते, कोणी काही सांगते, तुटाचं येते, पटकन उरकलेलं बरं राहते बा म्हणलं.
हो, बरोबर आहे तुय. पण मग आता त्याच्याच हिशोबानं करावं लागेल ना, आपल्याला जबरदस्ती करता येते का? जबरदस्ती केली गेली तर अजून म्हणा ते याच्या पोरीत काही खोटंच आहे म्हणून बिनफालतू. एक तर त्या पोराच्या आई बाबाला काही माहीत आहे नाही आहे माहीत आहे, पोराला माहीत आहे म्हणते आणि पोराच्या आई बाबाला काही माहीतच नाही म्हणते बापा. काही असं दिसत तर नाही त्याच्या बोलण्यावरून. हा, मग आणि विचार आहे आपल्या संध्याविषयी कशी आहे काय आहे बा म्हणून. मी म्हटलं बरी आहे बा, मला वाटत नाही पोरानं सांगितलं असं म्हणून.
केवलजीनं सांगितलं नाही का गड्या? मला विचार लागन फोनवर त्याले. हा, त्याच्या आईले न बाबाले सांगितलं नाही का? तर सांगितलेलं बरं राहील ना, लपून काय ठेवून राहिले.
आणि मग सागर काय म्हणे हो? सागर काहीच नाही बोलला त्याइले? हा, 3 महिने म्हणल्यावर.
पहिले वेळेस म्हटलं त्यानं सागरनं, पण मग नंतर मग राहू द्या म्हणे बाबा मले, म्हणे राहू द्या म्हणे, तिची परीक्षा होऊन जाते म्हणे तोपर्यंत. आणि पोरा विषयी अजून आपल्याला माहिती पडते म्हणे, कसं आहे काय आहे, थोडेसे फोनवर एकमेकाला ओळखन म्हणे ते, हा स्वभाव हे ते माहीत पडते म्हणे आपल्याला. जाऊ द्या म्हणे, जुडल्यावर काही फरक नाही पडत म्हणे, असं कसं तुटते म्हणे, असं काही जुन्या विचारानं चालू नका म्हणे सागर म्हणे आपलं पोरगं. तर पाय बाय म्हटलं, आता तू नवीन विचाराचा आहे तर पाय म्हणलं.
नाही तर भलतच व्हाव मग, भलतच व्हाले.
आई ना कधी पण निगेटिव्हच विचार करते बाबा. आ भलतच वा अन भलतच वा. आता काय भलतं व्हायचं राहिलं? आता झालं ना सर्व बरोबर. आता असं थोडी असते का जुडल्यावर काही तुटतेच बा म्हणून, आपल्या हाती असते ते.
करा बापा तुमच्या विचारानं करा करा, पण जास्त बोलत नको जात बापा तू बी. एकदम मार बोलशील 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 आणि मग बोललं बोललं म्हणजे मग मार याच्यावर येते आणि मग तुटून जाते. लय पाहिले असे प्रकरण.
बहीण माय बिन डोक्याला तापच आहे हो बाई ही वाली. हा, जा बरं बाई, झोप बरं, हिच्या मागं काही लागू नको. जाय झोप. हे काय पागल बाई आहे, जा झोप बरं. हे काही बोंबलते आपली वाली. जाय बरं, जाय झोप.
कसं लागलं रे गिफ्ट? मोठं काय आणलं बाई ह्यो डब्बा बांधून तुला? हा, रोशन्यासाठी. काय होय बाई, काय आहे याच्यात? हा? अहो, जेवाचा डब्बा आहे का बांधून आणला म्हणून राहिली होतो. अहो, त्या जवयानं आणलं ते रोशनसाठी, कामाची वस्तू आणली. मग आता काही नाही काही भावाला द्यावं लागेल ना मले, भाऊ बीजले, म्हणून मग त्याच्यासाठी आणला भोंगा. भोंगा आणला तर जास्त ओरडते का नाही, भाजी वांगे घ्या, आलू घ्या, म्हणून भोंगा आणला मग. <laughs> आणि त्याच्यात हे काटा आहे तो इलेक्ट्रिकचा, कायचा म्हणते तो नाही का डायरेक्ट वाला, हा असा तर तो दोन का एक काटा आणला आणि एक भोंगा आणला. मी तर मस्त शर्ट पाहत होती, नाही तर मग घड्याळ पाहत होती एखादी. तर मग हे म्हणे आपले सूरजजी म्हणे, राहू दे त्याला, कामाच्या वस्तू घे म्हणे, शर्ट वार्ट नको घेऊ म्हणे.
अमाय बाई हो, भोंगा आणला का अन काटा आणला का? हा, बरं झालं हो बाई, रोशनीला चिल्लावचं काम नाही मग आता. हाय ना रे रोशन्या?
म्हणतो म्हटलं का भाऊजीचा दिमाग ना अलगच चालते. हा, कामाचे आहे का नाही भाऊजी, तर कामाचाच विचार करते. हाय कमी शिकलेले, पण दिमाग मस्त चालते. मले खरंच गरज होती, लय कामाची वस्तू आणली पण भाऊजीनं. पण हा वाला काटा तर लय महाग आहे वा रोशनी, 700-800 रुपयाचा. आणि भोंगाई बी तर 900-1000 पर्यंत गेला असेल ना तो. नाही, आणि माझ्यासाठी मग तू ना, बापरे, 2000 तर तू त्याच्यातच गेले, निदान 1500 रुपये तर गेलेच असत.
जाऊ दे न मग, गेले तर काय झालं, गेले तर त्या कामात येते ना. अहो, तिथं दुकानात <laughs> एवढी मजा. हा रोशने, तुले सांगतो, कायची मजा हो बाई हो. अहो, दुकानात घ्यायच्या वेळेस नाही का आवाज कसा येते, काय येते. आता हे तुझे जवाई तर होयच, आपलंच लावते. हा, त्याइले तर मजाकबाजी पहिलेच आवडते. तर ते नाही का दुकानदाराला म्हणे, इथं घरी गेल्यावर आवाज नाही आला तर मग म्हणे, पहिले तुम्ही ओरडा म्हणे याच्यात, कपडे घ्या कपडे म्हणून. हा, <laughs> तो दुकानदार असा हसे का नाही, मग त्याच्यात त्यानं आवाज आपला रेकॉर्ड केला आणि वाजवला. आमची बाई स्माइली अशी जोरात घाबरली का नाही, ओरडायला लागली, थांबेच नाही बाई दुकानात. तिले कसंही करी बाहेर घेऊन आली आणि मग त्यानं का नाही ते काटाही घेतला आणि भोंगाही घेतला आणि आलो बाई घरी. <laughs> शर्ट गिर्ट घेतलं असतं 400-500 रुपयाचं मी म्हणलं होतं, पण ते नाही म्हणे, मग ते जवाई शर्ट गिर्ट नको घेऊ म्हणे, हेच देतो म्हणे त्याले.
शर्ट म्हटलं काय घेऊ बाई, काय करा लागते शर्टाचं? हेच बरं आहे, जवायानं आणलं, कामाची वस्तू आणली पण जवायानं मस्त. आणि आपली स्माइलीला काऊन नाही आणलं होतं ना? तिला घेऊन या लागत होतं ना सोबती, थोडंसं खेळायला तरी भेटलं असतं. काय करून राहिली होती ते?
बापासोबत आलेली आहे ते, तिकडं आहे बाहेर बंडीवर. मी का नाही आली मग, मी म्हटलं चला आपलं ऑक्सिज लागून घ्या आणि घरी याव म्हटलं. माई सासू म्हणे ना लवकर ये जो म्हणे घरी.
थांबशील नाही का बाई रोशनी? आजच्या दिवस थांबून जा. तुले साडी तर घ्यायची आहे व दिवाळीले, आली नाही दिवाळीले. आता तुझी ननदच आली आहे तर साडी माडी घेऊ म्हटलं. एक दोन दिवस थांब, वावर वेचून झालं म्हणजे काय नाही तुले साडी घेऊन देतो आणि त्या पोरीले कपडे घेऊन देतो एखादी ड्रेस मेस. हा, तर थांबून जा ना आजच्या दिवस, लगेच उद्या सकाळी चालली जा.
नाही ना आई व, नाही ना, ते जवाई म्हणे पटकन येऊन जाय म्हणे, थांबू नको म्हणे, अक्षित लाव म्हणे आणि चाललंय म्हणे. मग मग नुसतं म्हणे नाही मी नाही राहत म्हणा, कारण की घरी काम लय राहते ना हो. दोन दोन लेकरं सांभाळणं हे ते, आणि एक तर माझ्या नंदेची सासू येतो येतो म्हणे, आंघोळ करून द्याले, तेल लावून द्याले, आणि आल्याच नाही. आल्या आले त्या कौसू काकू आल्याच नाही, तेले रागच आला. कायचा माहीत काय नाही माहीत. तर हे नाही का ज्योतिताई नाही का, मला माहीत आहे तुझी नाही का ननद नाही का जाणून बुजून करे म्हणते, कौसुबाईनं सांगितलं. आता करते का मग वेळेवर आंघोळ गिंगोळ? उठते माईच्या मतानं? हो, करते ना आंघोळ गिंगोळ त्याच्या मतानं, आईच्या मतानं करते. त्याची 10 वाजता होऊन जाते लेकराची, मग माई सासू करून देते तेल गिल लावून, करते ना पटपट. मायच्या मतानं ऐकते आणि तिकडं सासूच्या मतानं ऐकेच नाही म्हणते. एक न 1:30 वाजता 9 वाजतापासून मांग लागे म्हणते कौसू काकू, कर्णव बाई कर्णव बाई ऐकेच नाही म्हणते, तिच्या मतानंच करे मग माई ननद. तर म्हणून मग त्यानं का नाही पाठवून दिलं मग इकडं. ऐकली असती तर काय एवढं झालं असतं. जाऊ दे, जाणून बुजून मायच्या घरी यासाठी त्या नंदेनं नाटक केलं. आता तर बरोबर करते. ऐकायचं नसन तिले, मुजऱ्यापणा करायचं असन सासूसोबत, म्हणजे तिला असं वाटलं का घरी जाऊ देते बा मग मले, तसंच झालं ना.
कसंही असू दे रोशने, तुले सांगतो मी, त्याच्या कानी याच्यात पडत नको जात जाऊ तू. ते भाऊजी चांगले आहे ना तुझ्यासोबत, बाकीच्या याचं काही करा नाही लागत तुले. अगाऊच तू आहे ना एकटी एक आहे सून, दुसरा पोरगा नाही काही नाही. मग आज नाही उद्या सारं तुझ्याच होणार आहे. तू चांगलं येणार राहशील तर तुले सर्व काही भेटन. तूच जर अशी करशील तर मग काय फायदा?
पाय बाई हो, पाय हो, कसा बोलून राहिला. आता साक्षीत लावली न मी आले.
अक्षित लावली म्हणजे मग हा अक्षित लावली तर काय मी बोलू नाही का मग तुले काही? चांगलं सांगून राहिलो मी तुले समजावून. आपलं घर आपल्या हातीच असते चांगलं ठेवायचं.
बरोबर आहे म्हणा त्याचं बाई, बरोबर आहे, काही चुकीचं नाही बोलला तो, बरोबर आहे. तर मला समजते ना मग, समजत नाही तर काय. चाल हो, जातो मी आई घरी, जेवायचे आहे सर्वेच जण. स्वयंपाक झाला ना पहिले म्हटलं याले अक्षित लावून येतो म्हटलं. चाल जाय बापा जाय, तुझी सासू वाट पाहिन तिकडं, आणि जाय जाय, जेवायची असेल ना तुझी सासू बी. हो हो, जेवायचे आहेत हाय बी. काय रे गिफ्ट मी भोंगा दिला तुले आता. हा चांगला चालवतो काटानं भोंगा, तुला आठवण राहिली पाहिजे माझ्या बहिणीने दिला म्हणून भोंगा.
<laughs> जाणव शाईने घरी चुपचाप अर्धीचं ताट घेऊन उसनशील नाही तर झोपीत मी ना भोंगा दिला भोंगा दिला करू. ए रंबा चालला बा, दे ना बाबा बांधून मध्ये वेळ होऊन राहिला ना, दे ना बांधून.
माग ना तुमच्या मायले बांधून डब्बा, सारं तर करतो म्हणते. हा नुसते दोन तीन शेंगाच तोडल्या वालाच्या, तर म्हणते मला किती काम आहे बाई, वावराले जाले उशीर होऊन राहिला बाई, सकाळी उठत नाही बाई, एकाही शब्द तुमच्या तोंडातून निघाला नाही ना. हा जा मग मागा तुमच्या मायलेच मागा बांधून, मी नाही देत बांधून जा.
तू देत नाही का बांधून सांग लवकर सांग आता, एका शब्दात सांग, तू देत नाही का मग मी कामाला जाणार नाही. हा राहतो मग, तुझ्या गावाला जायला पैसे देणार नाही, मग कामाला नाही गेलो तर सर्व घर तूच सांभाळतो मग. तूच जाय कामाला, तू सगळं घरचं सर्व काही हा कराले.
असे बोलून राहिले का जसे कामाला जाऊ दे, मालाच म्हणला माझ्यासाठी नाही जात तर माया काय जाते? राहील तुमचं पोरगस बिना शिक्षणाचं, नको लावू त्याला पैसा आदला आणि खाजा मग माती. भाजी पोळी नाही भेटली म्हणजे मग काय करा? मी कुठं जाई कामाले सांगू राहिले तर तुम्ही घरचे भांडे कुंडे घासन काय मी कामाला गेल्यावर? करा मग घरचं तुम्ही, मी जातो कामाले.
मोठी कामाले जाणार आहे. कामाले जाऊ जाऊ पिदळी मारून राहिली. आतापर्यंत गेली असती ना कामाले. नेट लागते तिले उन्हात जायचं आणि मला सांगू राहिली मी जातो मी जातो. देतो का नाही तो डब्बा बांधून? का आता पाय मग मी माझ्या डोकं नको खराब करू. हा छाय, मी तुला सांगतो, लवकर डब्बा देतो का नाही बांधून मग?
तुमच्या बायले काऊन नाही म्हणत मग तुम्ही काही? एवढी मध्ये घालून पाडून घालून पाडून बोलते, एकही शब्द बोलत नाही तुम्ही.
कोणाकडून मी भाग घेत नाही. तू काही कमी नाही, तू लय बोलणार आहे, तू लय बोलतो. तुला चुपचाप राह म्हटलं तर राहायचं का तू चुपचाप? राह रे एका शब्दात. अरे तुला चुपचाप राहायचं आहे, चुपचाप राहायचं का तू कधी चुपचाप? मग त्याकडून काऊन भाग घेऊ मी? मामा आईला बोलून तुला नाही बोलू, तू काही कमी नाही आहे ते बोलणार.
ठीक आहे मग जा, स्वयंपाक गिंपाक सगळं तुम्हीच करत जा. तुमची चड्डी बन्यान सगळं कपडे गिपडे तुम्ही धुत जा, भांडे तुम्हीच घासत जा. मी बोलणारही नाही कोणासोबत आणि मी काय करणारही नाही. आणि मग जेवायचं द्यायचं असेल तर द्या आणि नाही द्यायचं असेल तर नका देऊ देऊ, मरीन तशीच. तिकडे धाव धाव केलं यायचं तरी नाव नाही घेत. सासू घेत तर नाहीच नाही, पण नवराही घेत नाही नाव. हा एवढं करा, सकाळपासून उठा आणि आज थोडासा उशीर झाला मला तर किती गोष्टी सुनावल्या. माय माय काढते, माय बापाही काढते आणि माय बहिणीचंही काढते माय सासू. आणि नवरा काही बोलतच नाही, मलेच उलटा बोलते. हा काही करून फायदा नाही होला एवढं या घरासाठी.
अहो छाये, तू करतो बरोबर आहे तुझं, पण मी आईले बोलू शकत नाही. हा तिने काही माय बोलल्यानं काही तिचं बोलणे कमी होणार आहे का? तिची सवय जाणार आहे का? आता म्हातारा माणूस आहे, लहान लेकरासारखं वागत असते. तुला समजून घ्यायला पाहिजे, समजून घ्या रे. माय बोलल्यानं ते ऐकणार आहे का? उलटा तिले दुःख होय. हा माय बोलणं शोभते तरी का तिले? सांग बरं. हा मी अजून तिले दुःख होय मागं माहित नाही का? मग श्याम्या बोलला थोडंसं तर लढत गेली ती बाहेर आणि 2 दिवस मग जेवली नाही बरोबर. हा जेवाले जेव आई, जेव आई, जेवत नाही मग. हा तू बोलली तर तिला काही वाटणार नाही. ते तुला अजून दोन शिवा दे, तू तिला अजून दोन शब्द बोलशील, पण मी बोलल्यावर तिला दुःख होईल ना, म्हणून मी मधात पडत नाही. तुला समजून सांगू शकतो मी, तिला नाही सांगू शकत ना आईले. तर मला माहित आहे तू उठली उशिरा, पण कामाला मग सर्व्हिस केली तुला पटपट थोडंसं शेंगा होते तोडले तिनं. माहित आहे मला तिची गलती आहे, तूही नाही आहे बा म्हणून. पण तरी मी का नाही बोलत नाही तिले का जाऊ दे बा, जाऊ दे बा. तसं मी म्हणतो का तुले तू बी जाऊ देच करत जा. काय तिच्या मागं लागतो तू बी म्हाताऱ्या माणसाच्या? समजत नाही तुले छाई. मग मी बोलतो ना तुले, सांगतो ना मी तुला समजावून, तू ऐकत कोण नाही माझ्या मतानं.
रोज रोज ऐकत जाऊ का जी मग मी? रोजच रोजच कोणत्याही ना कोणत्या गोष्टीवरून, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर चालूच राहते तुमच्या मायचं.
चहा बहीण माय बिन तर छाय तू बी चल, माझ्या लाडाची बायको चाल, दे बरं डबा बांधून दे बरं, मला पहिले उशीर झाला लय, दे.
तुम्ही असेच करता बा, जाऊ द्या. हं, मग पैसे कधी देता?
देतो ना, देतो ना, धीर धरत जा बा, शांत राहत जा घरात. तुला सांगतो, किटकिट नको लावतो.
चला देतो डबा बांधून, चला. हा बोला ना.
सांगितलं का मग? माहित पडलं का? तुझ्या बाबांनी भावानी सांगितलं आपल्या लग्नाविषयी?
माहित पडलं बा. 3 महिने म्हणे ना, 3 महिन्यानंतर तुमच्या इकडल्या पंडितजीनंच तर सांगितलं म्हणते 3 महिन्यानंतर.
बस लवकर नाही होऊन राहिलं का 3 महिन्यानंतर? नाही आहे ना संध्या, लय लवकर होऊन राहिलं. मला असं वाटलं होतं की 5-6 महिन्यानंतर करावं बा.
अरे बापरे, 5-6 महिन्यानंतर एवढ्या लवकर? एका दिवसानंतर केलं असतं ना, काय फरक पडला असता?
<laughs> माझ्यासोबत आर्ग्युमेंट करत आहे का तू? हा संध्या?
नाही नाही, मी कशाला आर्ग्युमेंट करू तुमच्यासोबत? काय करू राहिले, झालं का जेवण वगैरे?
ऑफिसमध्ये आहे मी. म्हटलं चला तुला कॉल करावं. तुझ्या घरी काय आहे, काय म्हणे तुझे भाऊ वगैरे, आया बाबा आई वगैरे लग्नाविषयी असं 3 महिन्यानंतर झालं तर?
काही नाही, ठीक आहे म्हणे, त्यांच्या मतानं होऊ दे म्हणे, काही फरक नाही पडत म्हणे आपल्याला. तर हे पण म्हणत होते, मला विचारत होते की लग्न साधंच करणार आहे तर तुझं काय म्हणणं आहे? मी म्हटलं त्यांच्या हिशोबानं करू द्या म्हटलं, त्यांच्या बाबाची तब्येत व्यवस्थित नाही आहे, तर मग आपण त्यांच्याच हिशोबानं करू म्हटलं लग्न. असंही काय साधं आणि मोठंही काय, काय फरक पडते म्हटलं. तर मग त्यांना असं वाटलं का माझंही मन साधं पद्धतीनेच करायचं आहे, तर मग ते मग आई बाबा म्हणे ठीक आहे म्हणे मग.
सॉरी ग संध्या, माझ्यामुळे तुला म्हणजे तुझ्या मनासारखं लग्न होऊन नाही राहिलं त्याच्यासाठी. माझंही होतं ग मन चांगलं लग्न करायचं बा म्हणून, पण आता माझ्या मागं पुढं आहे नाही ना कोणी करणार. बाबा एकटे नाही होत बाबाकडून. आणि आता काही दिवसानं काजलचं लग्न जुडलं तर मग लागेच मी राहीन करायला, पण माझ्या लग्नाच्या वेळेस कोणी राहणार नाही ना, त्याच्यामुळे मी बाबावर जास्त लोड देत नाही आहे.
<laughs> नाही, बरोबर आहे ना तुमचं केवलजी, बरोबर आहे ना. मी काही म्हटलं का तुम्हाला? म्हटलं का? तुम्ही जसं म्हणाल तसं मी म्हटलं ना.
हो, माझी होणारी बायको तशी समजदार आहे म्हणा. <laughs> चल मग ठेवू पण, मग ऑफिसमधून निघाल्यावर मी करतो मग तुला कॉल.
चालन चालन.